नाही कोटी कोटी अभिवादन करून या ठिकाणी विशेष करून मी आता सत्ता पक्षाचं जे भाषण ऐकत होतो अध्यक्ष महाराज, त्या भाषणामध्ये विशेष करून काँग्रेसनेच या संविधानाचं नुकसान केलं. पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिराजी गांधी अशा सगळ्यांची नावं घेऊन त्या पद्धतीनं तो गौरवा ते भाजपने केलाच पाहिजे, कारण की त्यांच्याजवळ दुसरं शस्त्र नाही. आज सकाळी पण आपण पाहिलं की माननीय उपाध्यक्षांची निवड करत असताना पान टपरी ते विधानसभेचा उपाध्यक्ष असं आपल्या <clears throat> अण्णा बनसोडे यांची आज आपण या पदावर नियुक्ती केली. देशाचे प्रधानमंत्री <clears throat> Narendra मोदीजी हे सुद्धा चहा विकण्यापासून ते देशाच्या प्रधानमंत्री पदापर्यंत गेले. अध्यक्ष महाराज, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान आणि सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका काँग्रेसने घेतली नसती तर ज्या पद्धतीने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपला देश खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य राहील की नाही राहील ही शंका व्यक्त केली जात होती. ही शंका मोडीस काढण्याचं काम काँग्रेसने केलं हे या ठिकाणी मी आवर्जून सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज पंडित जवाहरलाल नेहरू यांचं खऱ्या अर्थाने त्यांची जी भूमिका होती, सर्वस्व अति गर्भश्रीमंत असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपली सगळी देशाची आपली संपत्ती देशाला दान केली. अध्यक्ष महाराज, ज्यावेळेस राहुल गांधींचं सदस्यत्व एका घटनेमध्ये रद्द केलं, त्याला राहायला जागा नव्हती त्या ठिकाणी दिल्लीमध्ये, त्या टर्मचे प्रधानमंत्री असलेल्याच्या नात म्हणजे मुलाचं नातवाचं ही परिस्थिती त्या ठिकाणी होती. गांधी परिवाराचं या देशाला जे त्यागाची भूमिका आहे ती कोणालाही नाकारता येणार नाही. यांनी किती त्यांच्यावर आरोप केले त्याचा काही फरक पडणार नाही. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मी या ठिकाणी एवढंच सांगेन की आम्हाला जे बहुमत मिळालं त्याचा गर्व या लोकांना आहे आणि त्या पद्धतीनं त्यांचं वागणं आणि बोलणं आपल्याला पाहायला मिळते. अध्यक्ष महाराज, सोलापूर जिल्ह्यातील मार्कंडवाडीमध्ये ज्या पद्धतीनं ज्यांनी त्या गावकऱ्यांनी भूमिका मांडली की आम्ही दिलेले मतं ही मतं त्या उमेदवाराला आम्ही दिली, त्याला नाही दुसऱ्याला मिळाली आणि त्यांनी मॉक पोलिंग करायची भूमिका घेतली. त्या सरकारने काय विरोध केला अध्यक्ष महाराज? या सरकारने तातडीनं खरंच अगर या सरकारला हिंमत असती तर त्या गावकऱ्यांना मॉक पोलिंग करू दिलं पाहिजे होतं. पण मुख्यमंत्री म्हणाले की ते निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे, ती आमची नाही. निवडणूक आयोगाने त्या पद्धती त्यांना मॉक पोलिंग करायची आहे, त्याला काही तुमचं निवडणुकीचा निकाल बदलणार नव्हता, पण तुमच्यामध्ये दम नाही, हिंमत नाही. तुम्ही ज्या पद्धतीने गडबड करून तुम्ही निवडून आलात आणि मुख्यमंत्री महोदयांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये भाषण करताना सांगितलं, निवडणूक आयोगाची भूमिका मांडली त्या ठिकाणी, निवडणूक आयोगाची भूमिका त्यांनी मांडावी. हे कुठलं अध्यक्ष महाराज, हे संविधानाचाच भाग आहे. अध्यक्ष महाराज, लोकांच्या मताचा अधिकार हा तुम्हाला चोरायचा, डाका मारायचा अधिकार दिला कोणी? त्याचं उत्तर आम्हाला पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि हिंमत असेल तर तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तुम्ही बॅलेटवर घेऊन दाखवा, म्हणजे कळेल आपल्याला की तुमच्याबद्दलचं जनमत आहे की नाही आहे. त्याच्यावर नाही, मतावरच आहे. लोकांनी लोकांसाठी करायचं राज्य हेच संविधानाचं बीज आहे. आणि त्याच्यामुळे अरे आता काय अध्यक्ष महाराज, मला संरक्षण द्या. आम्ही त्यांचं भाषण चालत असताना आम्ही शांत बसलो होतो, असं नाही होणार
मी ऐकलं, तुम्ही माझ्याकडे बघून बोला. बोला बोला, वेळ कमी आहे. बोला आपण.
अध्यक्ष महाराज. आणि म्हणून या सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या पाहिजे. तर कोर्टात तर तुम्ही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, विरोधी पक्ष नेते असताना, विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी सांगितलं होतं की मला संधी द्या, चोवीस तासात आणतो मी आरक्षण, चोवीस तासात आरक्षण आणतो मी सांगितलं होतं.
नाना भाऊ, माझ्याकडे बघून बोला, वेळ कशाला आपण वाया घालवताय?
आता झाले किती वर्ष तुम्हाला? आणि म्हणून अध्यक्ष महाराज, ज्या पद्धतीने या देशाच्या संविधानाला आपण पाहिलं अध्यक्ष महाराज, मगाशी सांगत होते त्यांचे सदस्य की संविधान कोणी संपवू शकत नाही. आर्टिकल फोर्टीन, आर्टिकल सिक्स्टीन, आपण आरक्षणाची भूमिका पाहिली अध्यक्ष महाराज, सगळ्या संस्था खाजगीकरणामध्ये चाललेल्या आहेत अध्यक्ष महाराज. आणि या खाजगीकरणाच्या माध्यमातून म्हणजे उद्या आता आपण पाहतोय की तहसीलदार एक राहील आणि बाकीच्या सगळे खालचे स्टाफ जो राहील हा सगळा प्रायव्हेट ठेकेदाराचा माणूस तिथं काम करेल अशी परिस्थिती आता निर्माण करून ठेवलेली आहे. अध्यक्ष महाराज, आरक्षण जे शैक्षणिक आरक्षण होतं, जे नोकऱ्याचं आरक्षण होतं, ते सरकार संपवते अध्यक्ष महाराज. मग आरक्षणाच्या व्यवस्था संपल्यात आणि जो शेवटचा माणूस आहे त्या शेवटच्या माणसाला न्याय मिळाला नाही तर मग आरक्षण कुठे म्हणजे संविधान कुठे सुरक्षित आहे? अध्यक्ष महाराज, याचं उत्तर आपल्याला द्यावं लागणार अध्यक्ष महाराज. आणि इतके वर्ष तुम्ही आता काँग्रेसवर आरोप करता करता तुम्ही सत्तेत आलात, बहुमतात आलात, तर काय अजूनही काँग्रेसच आरोप करणार? अध्यक्ष महाराज, तुमचं केंद्रातलं सरकार येऊन आता अकरा वर्ष झाली आणि अकरा वर्षामध्ये तुम्ही काय केलं दिल्लीमध्ये? रोज संविधानाचे तीन तेरा वाजवण्याचं काम सुरू झालं अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, राज्यामध्ये तीच परिस्थिती आज आहे.
दोन्हीकडे संविधानाला संपवण्याची प्रक्रिया सुरू झाली अध्यक्ष महाराज. आपण पाहिलं अध्यक्ष महाराज की आपलं संविधान किती महत्वाचं आणि मजबूत आहे. आपल्या संविधानाला खऱ्या अर्थानं आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की जगातले आपण अभ्यास केला, उत्तर कोरिया इथं नागरिकांना सरकार विरोधात बोलण्यात बंदी आहे. काही प्रमाणात नागरिक केवळ इंटरनेट वापरतात. आज आपल्या देशात तीच व्यवस्था आहे अध्यक्ष महाराज. जो कोणी सरकारच्या विरोधात बोलला, व्यक्ती स्वातंत्र्य काय राहिलं आता अध्यक्ष महाराज? जो कोणी बोलला त्याला ईडी लावून टाका, त्याच्या मागे सीबीआय लावून टाका. तर आपल्या देशामध्ये त्या पद्धतीची व्यवस्था आली ज्या पद्धतीने उत्तर कोरियामध्ये आहे. इराणमध्ये अध्यक्ष महाराज नागरिकावर सामाजिक आणि व्यक्तिगत बंधन लादण्यात आलेली आहे. आपल्या देशामध्ये आता कोणी कपडे कोणते घालावे त्याच्यावर बंधन आणायला सुरुवात झाली अध्यक्ष महाराज. कोणी आता खटका खावं की कोणता अजून कोणतं बटन खावं त्याच्यावर आता बंधन सुरू झालेलं अध्यक्ष महाराज. मग आता आपण उत्तर कोरिया सारखं, आपण इराण सारखं चाललेलो की आपल्या देशामध्ये आता त्या पद्धतीचं वागता येणार नाही, आपल्या राज्यात वागता येणार नाही. अध्यक्ष महाराज, सिरियामध्ये फोन्स आणि इंटरनेट याला सहजासहजी वापरता येत नाही. आज आपल्या राज्यामध्ये तसंच आहे अध्यक्ष महाराज, फोन टेपिंग केलं जाते. अध्यक्ष महाराज, एरिट्रिया या देशामध्ये प्रार्थना स्वातंत्र्य पद्धतीचे कायदे, प्रार्थनेबाबत स्वातंत्र्याबाबतचे कायदे कडक आहेत. इथे आपल्या राज्यामध्ये देशामध्ये तसंच चालू आहे अध्यक्ष महाराज. मगाशी आमचे एक सहकारी मित्र सांगत होते सुधीर भाऊ की सगळ्यांना आपल्या आपल्या धर्मावर प्रेम करायचा अधिकार आहे, पण कुठे आहे अध्यक्ष महाराज? प्रत्येकाला त्रास देणं, जबरदस्ती करणं आणि त्याला त्याच्या प्रार्थना करायलाही विरोध केला जातो या महाराष्ट्रामध्ये. तर खऱ्या अर्थानं ते सौदी अरेबियामध्ये अध्यक्ष महाराज, क्युबामध्ये येथील पार्ट्यामध्ये आक्रमक संगीत वाजवण्यावर बंदी आहे. आपल्या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज, याला काही विरोध नाही, तो बरोबर आहे. जपानमध्ये कामाच्या ठिकाणी पर्सनल कॉलला उत्तर देणे. अध्यक्ष महाराज, इटलीमध्ये, इटलीच्या मिलानमध्ये तुम्ही हसताना दिसले पाहिजे. आपल्या राज्यात केलं पाहिजे आता मुख्यमंत्री महोदय, की हसत राहिलं पाहिजे. जो हसत नाही राहिला आणि जो रडत राहिला, काही लोक रडतात तुमच्या मागचे लोक, तर त्याचा कायदा करा अध्यक्ष महाराज. आपल्या राज्यामध्ये लोक हसत राहिले पाहिजे, तब्येत चांगली राहिली पाहिजे लोकांची अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, मी या ठिकाणी एवढंच सांगतो अध्यक्ष महाराज की काही ठिकाणी आपण कालानुरूप आणि सामाजिक राजकीय परिस्थितीनुसार आपण बदलू शकतो. अध्यक्ष महाराज, अतिशय लांब लचक आणि गुंतागुंतीचे संविधान खूपच विस्तृत आहे, ज्यामुळे सामान्य नागरिकांना हे समजणं कठीण जाते. मला अध्यक्ष महाराज या निमित्ताने एक गोष्ट सांगतोय की आपण पंच्याहत्तराव्या वर्षी आहोत. आपल्या शैक्षणिक व्यवस्थेमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केलं पाहिजे की आपल्याला संविधानाचे धडे, संविधानातले म्हणजे आपण चौथ्या वर्गापासून तरी मिनिमम आपण कॉलेजपर्यंत वेगळे वेगळे आर्टिकलच्या माध्यमातून जे काही संविधानामध्ये आहे त्याची माहिती आपल्याला येणाऱ्या पिढीला माहिती झाली पाहिजे. आणि म्हणून अभ्यासक्रमामध्ये या गोष्टी आपण आणल्या तर आपलं संविधान आपल्याला सगळ्यांना समजण्यासाठी सोपं होईल. आणि म्हणून जी काही किचकट त्याच्यातले जे काही भूमिका आहे ती विस्तृतपणे सर्वसामान्यापर्यंत आपल्याला पोहोचवण्यामध्ये आपल्याला यश येईल.